कशा तुम्ही? मस्त मजेत ना? आणि आज बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येणार आहे, कारण गणपती जवळ येतात. तर आम्ही आता आमच्या आत्याकडे चाललेलो आहे. आणि आमच्या साईडला कोकणात महाडमध्ये अशी प्रथा आहे की माहेरवाशी नसते तिला सूप घेऊन जायचं असतं. तर आज आम्ही सूप घेऊन चाललेलो आहोत. तर तिच्या घरी गेल्यावर पुढचा व्हिडिओ तिथे तुम्ही बघू शकता. मला रिक्षा भेटली, आम्ही चाललोय चुनाभट्टीला. रिक्षा. तर मी आत्याच्या बिल्डिंग खाली पोचलो. 17व्या माळ्यावर राहते आत्या. आणि आता आम्ही आत्याकडे पोचलोय. उशीरच आलो कारण इशू कॉलेजला गेली होती ना, त्यामुळे ती आल्यानंतरच निघालेलो. आणि आत्या आमची, माझ्या सासऱ्यांची बहीण.
नमस्ते.
सूप देण्यासाठी आलोय.
माहेरचा सूप असतो ना, तो आणायला पाहिजे भावाने. नाही आणला भावाने तर आता सून घेऊन आले. चालवाय पाहिजे ना रिश्ता. मग नाहीतर मग नंदाला राग येईल, माहिती आहे ना. माझी भावजाई घेऊन यायची, तिला बोलले नाही आणायचा तर नको आणू, तर सुन नाही ऐकलं, ती घेऊन आली.
आणि आणि हे बघा, आम्हाला जेवायलाच बोलवलेलं, पण आत्याने आता आमच्यासाठी खास महाडचे फेमस वडे आहेत आणि पापड.
खातो पापड आणि वडे.
या खायला. आणि मी आता आत्याला सूप देते, तिचा मान.
अशीच येत जा.
आणि बांगड्या भरायला.
बांगड्या भराय पैसे.
हे घ्या.
ते बांगड्या भराय पैसे. आशीर्वाद देते बाई, तू सुखाने संसार कर. हा, तुझ्या संसारात येईल बरकत येईल.
इकडे या गं.
हा, ये इथे ये, खाऊ देते.
ही छोटी आणि ही मोठी. हे घे.
व्हिडिओ करतात, व्हिडिओ करतात.
आणि या पण मस्त रील्स बनवतात हा.
त्या पण मस्त बनवतात, एक नंबर.
एक नंबर.
बघतेस ना त्यांचा?
हो.
छान दिसतो.
आणि आता मी निघालोय घरी जायला.
आता निघालो, लिफ्ट मध्ये आहे.
आत्याकडे जेवण होतं, जेवलो आणि निघालो ईशाने मी.
ईशाचा पप्पा काही येत नाही आत्याला बघायला, तो एकदाच यायचा आहे. यायचे शीतल यायचे, कधी यायचे शीतल, कधी यायचे शीतल. आज 2-3 दिवस चाललंय.
Good morning. आणि सकाळीच आता मी आता तुम्हाला आज दाखवत आहे, माझ्या या गोकर्णाच्या झाडाला खूप मस्त अशी 4-5 फुलं आलेली आहेत. आणि या अगोदरची पण जी फुलं येतात ना, ती मी काढून अशी सुकवून ठेवते, ती करता येतो.
आणि हे बघा किती सुंदर अशी छान ब्ल्यू कलरची फुलं आलेली आहेत. आणि याला गोकर्ण पण म्हणतात मराठीमध्ये आणि अपराजिता म्हणून पण हे झाड ओळखलं जातं. आणि याचे गुणधर्म तर खूप सुंदर अतिशय आहेत आणि आपल्या शरीरासाठी तर खूप फायदेशीर आहे. जर कोणाकडे हे झाड असेल ना तर नक्की त्यांनी हे Blue detox tea बनवून वापर करायचा. सुरुवातीला ना आपण यामध्ये एक ग्लास पाणी घेतलंय. आता हे एक ग्लास पाणी गरम करून घ्यायचं उकळवून आणि त्यानंतर आपण ही फुलं ती त्यामध्ये घालायची आहेत. बघा छानपैकी उकळी आलेली आहे आणि मी आता ही फुलं सर्व यामध्ये घालून घेणार आहे. आणि हे बघा, आणि फुलांचा यामध्ये रंग छान असा ब्लू कलर उतरलाय. आता आपण हे चांगलं पाणी उकळून घ्यायचंय, बंद करून घ्यायची गॅस आणि त्यानंतर हे पाणी ओतून घ्यायचंय. मध्ये आता आपण मध घालून घेणार आहोत. त्यानंतर थोडा लिंबू पिळून घ्यायचे अर्धा, की मिक्स करून घेतले. आता चेंज झालाय आणि आपली Blue detox tea ready झालेली आहे. असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरोखरच खूप छान चहा झालेला आहे. नक्की ही रेसिपी करून बघा.